Darpan चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
कोळसा व महाऔष्णिक जिल्हा म्हणून ओळख असलेल्या चंद्रपूरच्या बाबूपेठ परिसरात गेल्या काही दिवसांपासून अघोषित लोड शेडिंगमुळे नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. संपूर्ण परिसराला प्रचंड उकाड्याच्या काळातही सातत्याने वीज खंडिततेचा सामना करावा लागत असून व्यापारी, रुग्ण, लहान मुले, गर्भवती महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी ही परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. गेल्या एक महिन्यापासून बाबूपेठमध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित केला जात आहे. वीज वितरण कंपनीकडून कोणतीही पूर्वसूचना न देता होणाऱ्या या अघोषित लोड शेडिंगमुळे नागरिक संतप्त झाले आहे. प्रशासनाचे हे दुर्लक्ष आणि बेजबाबदारपणा जनता सहन करणार नाही, असा इशारा आम आदमी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे यांनी दिला आहे. जर महिनाभरात वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला नाही तर आम आदमी पार्टी जनतेला सोबत घेऊन वीज वितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन करेल आणि टाळे ठोकेल, असा स्पष्ट आणि ठाम इशारा राजू कुडे यांनी दिला आहे.
हा औद्योगिक जिल्हा आणि महाऔष्णिक जिल्हा म्हणून या चंद्रपूर जिल्ह्याला ओळख आहे आणि या चंद्रपूर जिल्ह्याचं हे वीज वितरणचे जे कार्यालय आहे, हे सुद्धा बाबूपेठ या परिसरामध्ये चंद्रपूरमध्ये असताना बाबूपेठमधील जनता हे विजेसाठी तरसत आहेत. आज बाबूपेठमध्ये रोज 2 तास, 3 तास लोड शेडिंगचा सामना बाबूपेठच्या जनतेला करावा लागते आणि ही माहिती काढली असता असं माहीत झालं आहे का हे लोड शेडिंग अघोषित लोड शेडिंग आहेत. अशा कोणत्याही प्रकारचं सर्क्युलर लोड शेडिंग बाबूपेठमध्ये, चंद्रपूरमध्ये काढण्यात आलेलं नाही आहे. आणि या संदर्भामध्ये आज आम्ही येथले जे अधिकारी जे आहे वरिष्ठ, यांना भेटण्याकरिता बाबूपेठचे जनता आम आदमी पार्टीसोबत या ठिकाणी आलेली आहे आणि यांना आज निवेदनातून आम्ही मागणी केली होती की या बाबूपेठमध्ये ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्या तात्काळ दूर करून या ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत चालू करावा, अशी विनंती आम आदमी पार्टीच्या वतीनं आम्ही करण्यात आलेली आहे. आणि एक महिन्यामध्ये ज्या काही त्रुट्या टेक्निकली आहेत, त्यांचं म्हणणं आहे की या बाबूपेठमध्ये लांबून फिरून लालपेठ करून तुम्हाला कनेक्शन देऊन लाईन द्यावं लागते आणि त्यामध्ये लोड जास्त वाढत असल्यामुळे आम्हाला वीज खंडित करावं लागते वारंवार. तर एक सरळ आम्ही केबल, दोन केबल तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला देऊन त्या ठिकाणी वीज पुरवठा 1-2 महिन्यामध्ये आम्ही सुरळीत करून देऊ, असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. महिनाभर आम्ही या ठिकाणी वाट पाहू आणि बाबूपेठच्या जनतेला महिनाभरात जर काम नाही झालं तर बाबूपेठच्या जनतेला घेऊन येऊन या ठिकाणी आम्ही तीव्र निषेध असा या ठिकाणी आंदोलन करू आणि जे पण काही नुकसान या वेळेला होईल त्या ठिकाणी हे महावितरण प्रशासन स्वतः जबाबदार राहतील. धन्यवाद.